आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
वानरराज, आपण यावेळी आमचे अतिथी आहात. आम्ही आपल्यावर हा भार नाही टाकू शकत.
मी अतिथी नाहीये, मी प्रभूंचा मित्र आहे. संकट समयी मित्राचा धर्म आहे की मित्राची मदत करावी, म्हणून मला कृपा करून जाण्याची आज्ञा द्यावी.
प्रभू, सेवेची ही संधी मलाही देण्यात यावी. मला असं वाटत आहे की या सगळ्यामध्ये अवश्य काहीतरी गूढ रहस्य आहे.
काय? लक्ष्मणही जखमी झाला?
होय महाराज, खूप घनघोर युद्ध झालं. दोन्ही बाजूंनी दिव्य अस्त्र चालवली गेली, परंतु एक शक्ती लागल्याने कुमार लक्ष्मण वाईटरित्या जखमी झाले.
प्रभू, हे सामान्य बालकांचं काम नाही असू शकत. एकतर कुणीतरी मायावी आहेत, नाहीतर कुणी दिव्य बालक.
कुणीही असोत, परंतु लक्ष्मण आणि शत्रुघ्न सारख्या योद्ध्यांना जे पराभूत करू शकतात ते परमशक्तिशाली नक्कीच आहेत.
महाराज, मला आज्ञा द्यावी, मी ताबडतोब प्रस्थान करतो.
प्रभू, मलाही कुमार भरत सोबत जाण्याची आज्ञा असावी.
वानरराज, आपण यावेळी आमचे अतिथी आहात. आम्ही आपल्यावर हा भार नाही टाकू शकत.
मी अतिथी नाहीये, मी प्रभूंचा मित्र आहे. संकट समयी मित्राचा धर्म आहे की मित्राची मदत करावी, म्हणून मला कृपा करून जाण्याची आज्ञा द्यावी.
प्रभू, सेवेची ही संधी मलाही देण्यात यावी. मला असं वाटत आहे की या सगळ्यामध्ये अवश्य काहीतरी गूढ रहस्य आहे.
ठीक आहे, तुम्ही तिघेही जा.